चावंड किल्ला म्हणजेच प्रसन्नगड. 1670 ते 72च्या दरम्यान छत्रपती शिवरायांनी संपूर्ण जुन्नर परिसर जिंकून घेतला आणि या परिसरातच मावळ्यांच्या पराक्रमाने चावंड किल्लासुद्धा स्वराज्यात सामील झाला. आणि चावंड किल्ला स्वराज्यात सामील होताच शिवरायांनी या गडाचे नाव बदलून प्रसन्नगड असे नाव ठेवले. तर स्वागत आहे तुमचं स्वराज्यातील आणखी एका नव्या किल्ल्यावर, ज्याचं नाव आहे चावंड किल्ला म्हणजेच प्रसन्नगड. चावंड किल्ल्याचे बांधकाम नेमके कोणी व केव्हा केले याबद्दल फारसा इतिहासामध्ये सापडत नाही. परंतु हा किल्ला निजामशाहीत जाण्या अगोदर तेथील किल्लेदार महादेव कोळी जमातीतील असावे असे तेथील स्थानिक महादेव कोळी वस्तींवरून प्रतीत होते. त्याचबरोबर या किल्ल्यावर सापडणारे अवशेष व राजमार्ग यांचा अभ्यास जर आपण केला तर हा किल्ला सातवाहन काळातील असावा असे प्रतीत होते. जेव्हा 1485मध्ये अहमदनगरच्या निजामशाहीची स्थापना झाली तेव्हा निजामशाहीची स्थापना करणारा मलिक अहमदला पुणे प्रांतातील जे किल्ले मिळाले होते त्यामध्ये चावंड किल्ल्याचा सुद्धा समावेश होता. त्याचबरोबर निजामशाहीतील बऱ्याचशा कैद्यांना सुद्धा या गडावर कैद करण्यात आले होते. पुढे जेव्हा 1636मध्ये निजामशाहीचा आदिलशाह आणि मोगलांपासून बचाव करण्यासाठी शहाजीराजांनी जो तह केला होता त्या तहानुसार चावंड किल्ला हा मोगलांच्या ताब्यात देण्यात आला होता. आणि त्यानंतर म्हणजेच 1672 ते 73च्या दरम्यान छत्रपती शिवरायांनी जुन्नर हा परिसर जिंकून घेतला आणि मावळ्यांच्या त्या पराक्रमाने हरिश्चंद्रगड, महिषगड, हडसरगड असे किल्ले स्वराज्यात दाखल झाले आणि त्याचबरोबर चावंडगडसुद्धा स्वराज्यात दाखल झाला. या किल्ल्याचा मार्ग अगदी सरळ आणि सोपा आहे. तो म्हणजे पुणे नाशिक महामार्गाने जेव्हा आपण नारायणगावाच्या फाट्याकडून जुन्नर या गावात पोचतो तेव्हा शिवजन्मभूमी असलेल्या या जुन्नरपासून किमान 20 किलोमीटरच्या अंतरावर पुढे चावंड गाव लागते आणि या गावातच हा किल्ला स्थित आहे. या गावात आल्यानंतर आपल्याला चावंड किल्ल्याची कमान दिसून पडते आणि या कमानीपासून किमान 800 ते 1 किलोमीटरच्या अंतरानंतर आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोचतो.
तर आता आपण आलो आहे चावंड किल्ल्याच्या पायथ्याशी. वरता आहे किल्ला आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे व्हिडिओ कसा येणार, कारण आपण मोबाईलने शूट करत असतो, त्यामुळे मोबाईलवर जर थेंब वगैरे पडले तर थोडं ब्लर होण्याची शक्यता आहे.
तर चला आता निघूया. तसं तुम्हाला यायचं असेल तर जुन्नरपासून किमान 12 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर चावंड गाव लागते. तिथून एक कमान आहे, त्या कमानीच्या आतमध्ये 600 मीटर किंवा 1 किलोमीटरच्या आत आल्यानंतर आपण चावंड किल्ल्याच्या पायथ्याशी पोचतो. तर चला आता जाऊया चावंड किल्ल्यावर.
तर आपला ट्रेक सुरू होतो किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या चावंड या गावातून. या गावात आल्यानंतर इथल्या आजींनी आपल्याला गडाबद्दलची बरीचशी माहितीसुद्धा दिली आणि त्या माहितीनुसार आपण निघालो गडाकडे जाण्यासाठी. आता गडाकडे जात असताना सुरुवातीला काही चिखलाची मडवलेली वाट आपल्याला लागते आणि 5 ते 10 मिनिटाची ही वाट ओलांडली की आपण किल्ल्याच्या दगडी पायऱ्यांकडे येऊन पोचतो. आता या दगडी पायऱ्यांमुळे किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग अगदी सोपा होऊन जातो, परंतु पावसाळा असल्यामुळे काही पायऱ्यांवर शेवाळ साचलेले आहे आणि त्यामुळे पायऱ्या चढत असताना आपला पाय घसरण्याची थोडी शक्यता असते. इथल्या बऱ्याचशा पायऱ्या ओलांडल्या की त्यानंतर लागते आपल्याला गडाच्या काही अवघड पायऱ्या, म्हणजे दगडाच्या कातड्यात कोरल्या गेलेल्या पायऱ्या. या पायऱ्या अगदी निमुळत्या आहे आणि त्यामुळे इथून वर चढत असताना आपल्याला थोडं अवघड जाते, परंतु सेफ्टीसाठी इथे बाजूला ग्रिलसुद्धा लावलेली आहे. निमुळत्या असणाऱ्या अशा या अवघड पायऱ्या ओलांडल्या की काही आणखी पायऱ्या लागतात आणि त्या पायऱ्या ओलांडल्यानंतर आपण पोचतो गडाचा मुख्य दरवाजा म्हणजेच गणेश दरवाजाकडे. आता गणेश दरवाजा हा गोमुखी पद्धतीने बांधण्यात आला आहे. तसंच दरवाजाकडे येत असताना सर्वप्रथम आपल्याला समोरच्या भिंतीवर गणेशाची प्रतिमा काढलेली दिसते आणि गणेशाची आणखी एक प्रतिमा दरवाजाच्या वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला दिसून पडते. अतिशय जुना असून सुद्धा या गडाचा गणेश दरवाजा आपल्याला अजूनही व्यवस्थितरित्या दिसून पडतो. हा दरवाजा ओलांडला की काही 15 ते 20 पायऱ्या लागतात. त्या पायऱ्यांवरून जात असताना आपल्याला गडाची तटबंदीसुद्धा दिसून पडते. तसंच पायऱ्या चढून वर आल्यानंतर आपल्याला समोर एक तोफ ठेवलेली दिसते. ही तोफ बघितली की पुढे 5 ते 6 पाऊल चालल्यानंतर उजवीकडच्या दिशेने आपल्याला दगडाचे मोठे असे पाण्याचे भांडे दिसून पडते आणि हे भांडे बघितल्यानंतर समोर आपल्याला एक पाटी दिसून पडते. त्या पाटीनुसार डावीकडच्या दिशेने पुष्करणी म्हणजेच पाण्याची टाके आणि वाड्यांचे अवशेष आहे, तर उजवीकडच्या दिशेने गडावरील सदरेची जागा आहे. तर सर्वप्रथम आपण निघालो सदरेची जागा बघण्यासाठी. जेव्हा आपण सदरेच्या जागेपाशी पोचतो तेव्हा आपल्याला इथे बरीचशी पडझड झालेली दिसून पडते आणि सदरेची जागासुद्धा अतिशय ढासळत्या अवस्थेत बघायला मिळते.
तसंच या सदरेच्या जागेवरून समोर आपल्याला निसर्गाचे सुंदर असे दृश्य सुद्धा बघायला मिळते. ही सदरेची जागा बघितल्यानंतर आपण वळलो पाठीच्या डावीकडच्या दिशेने जाण्यासाठी, म्हणजेच वाड्यांकडे जाण्यासाठी. आता इथे आल्यानंतर वाड्यांच्या बऱ्याचशा वास्तूंचे अवशेष आपल्याला दिसतात आणि या अवशेषांवरून असं लक्षात येते की गडाचा संपूर्ण कार्यभार याच ठिकाणी करण्यात येत असावा. हे वाडे बघून झाल्यानंतर आपण जर उजवीकडच्या दिशेने गेलो तर आपल्याला इथे एक मोठी पाण्याची टाकी दिसून पडते आणि कदाचित याच पाण्याच्या टाकीला पुष्करणी असं म्हटलं जात असेल. ही पाण्याची टाकी बघितल्यानंतर आपण परत एकदा वाड्यांकडे आलो आणि वाडे ओलांडून गेल्यानंतर समोरचा मार्ग आपल्याला गडाच्या चावंड देवीच्या मंदिराकडे घेऊन जाते आणि हाच मार्ग गडावरील बऱ्याचशा अवशेषांकडे सुद्धा घेऊन जातो. आणि त्याच अगोदर आपण निघालो चावंड देवीच्या दर्शनासाठी. आता चावंड देवीचे मंदिर हे गडावरील सर्वात उंच जागेवर बांधले आहे आणि या चावंड देवीच्या मंदिरावरूनच या गडाचे नाव ठेवण्यात आले असावे. तर चावंड देवीच्या मंदिराकडे जात असतानाच जाणून घेऊया या गडाबद्दलची आणखी थोडी काही माहिती. आता या गडाचे मुख्य काम म्हणजे नाणेघाटावर लक्ष ठेवणे, कारण सातवाहन ते यादव काळापासून नाणेघाट हा मुख्य व्यापारी मार्ग होता आणि या मार्गावरून बरीचशी वाहतूकसुद्धा होत होती आणि त्या व्यापारी मार्गावरच लक्ष ठेवण्यासाठी चावंड किल्ल्याची सुद्धा बांधकाम करण्यात आले होते. चावंड देवीचे दर्शन घेतल्यानंतर ज्या दिशेने आपण मंदिराकडे आलो त्याच दिशेने परत जावे लागते आणि मंदिराच्याच पाठीच्या थोडं पुढे गेल्यानंतर डावीकडच्या दिशेने गडावरील पौराणिक शौचालय आहे.
आपण या बाजूने मंदिराकडे येण्यासाठी तेव्हा इथे एक पौराणिक शौचालय आहे या बाजूस, तिथं जाऊया आपण.
शौचालयाकडे जात असताना गडावरील आणखी काही अवशेष सुद्धा दिसून पडतात. तसंच शौचालय बघितल्यानंतर ज्या मार्गाने आपण शौचालयाकडे आलो पुन्हा एकदा त्याच मार्गावर जावे लागते आणि तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला आणखी एक पाण्याची टाकी दिसून पडते. आता मी तुम्हाला मागे म्हणालो की वाड्यांच्या अवशेषांकडे उजवीकडच्या दिशेने जी आपण पाण्याची टाकी बघितली ती पुष्करणी पाण्याची टाकी आहे, परंतु ती पुष्करणी पाण्याची टाकी नसून ही पुष्करणी पाण्याची टाकी आहे. कारण पुष्करणी म्हणजे पाण्याच्या टाकीमध्ये जाण्यासाठी पायऱ्या असतात आणि या पाण्याच्या टाकीच्याच समोर आपल्याला पायऱ्यांचे अवशेष दिसतात.
आणि याच पाण्याच्या टाकीला लागून महादेवाचे मंदिरसुद्धा आहे. पण महादेवाच्या मंदिराची बरीचशी पडझडसुद्धा झाली आहे. परंतु या मंदिराची कलाकृती आपल्याला अजूनसुद्धा इथे बघायला मिळते. तर महादेवाचे दर्शन घेऊन आपण पुढे निघालो आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला दोन वाटा लागतात. त्यापैकी जर आपण डावीकडच्या वाट्याने गेलो तर तिकडे आहे गडावरील सप्तमातृक पाण्याचे टाके आणि उजवीकडच्या दिशेने गेल्यास गडावरील बऱ्याचशा पाण्याच्या टाक्या दिसून पडतात. आणि हे बघितल्यानंतर आपण वळलो डावीकडच्या दिशेने जाण्यासाठी. आणि या वाटेने जात असताना आपल्याला गडावरील आणखी काही अवशेषसुद्धा दिसून पडतात. तसंच गडावर पावसाळा असल्यामुळे गवताची वाट ही बरीचशी झाली आहे. आणि अखेर आपण पोचलो आपल्या गडाच्या सप्तमातृक पाण्याच्या टाक्याजवळ. आता सप्तमातृक पाण्याचे टाके म्हणजे 7 पाण्याचे टाके आणि या 7 पाण्याच्या टाक्यांना देवींचे नाव देण्यात आले आहे. ते म्हणजे ब्राह्मी, माहेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी आणि चामुंडा. यांमध्ये चामुंडा देवी हे सगळ्यात श्रेष्ठ मानले जाते आणि चामुंडा देवीच्या नावावरूनच या गडाला चावंडगड असे नाव लाभले होते. या पाण्याच्या टाकीमध्ये उतरण्यासाठी आपल्याला बाजूला काही पायऱ्यासुद्धा दिसून पडतात आणि इथे पुन्हा एकदा गणेशाची प्रतिमासुद्धा दिसून पडते. तर या 7 पाण्याच्या टाक्या बघितल्यानंतर आपण वळलो गडाचा शेवटचा भाग म्हणजे कातड्यात कोरले गेलेल्या कोठाराकडे. आता कोठाराकडे जाण्यासाठी जिथे सप्तमातृकची पाटी लागली आहे तिथूनच समोर वाट जाते. परंतु इथून पुढे जात असताना सहसा वाट दिसून पडत नाही, कारण वाढत्या गवतामुळे ती वाट शोधणे थोडं अशक्य होते. पण यावर एक उपाय म्हणजे इथल्या काही झाडांवर किंवा दगडांच्या वास्तूंवर जर आपण लक्ष ठेवले तर तेच दगड किंवा झाडे आपल्याला परत यायच्या वेळेस आपल्या योग्य मार्गावर घेऊन येतात. तर अखेर जेव्हा आपण गडाच्या शेवटच्या भागाकडे येतो तेव्हा इथे एक पाटी लागलेली दिसते आणि त्या पाटीनुसार या लोखंडी गिरियलच्या साहाय्याने आपल्याला थोडं खाली उतरावं लागते आणि उजवीकडच्या दिशेने गेल्यानंतर आपल्याला गडाची कोठार दिसून पडते. आता या कोठाराच्या आतमध्ये आणखी काही खोल्यासुद्धा दिसून पडतात आणि तसंच या खोल्यांची बरीचशी पडझड झालेली सुद्धा आपल्याला इथे दिसून पडते. या खोल्या बघितल्या की थोडं पुढे गेल्यानंतर आणखी एक खोली दिसून पडते.
तुम्ही जर हे व्यवस्थित बघितली तर तुम्हाला असं लक्षात येणार की हा अंबरखाना वगैरे असू शकतो, जिथे गडावरील घोडे वगैरे बांधण्यात येत होते. कारण जागोजागी आपण बघितलं तर असे आपल्याला खाचे दिसून पडतात, मोस्टली त्या साईडला. त्यामुळे यावरून असं लक्षात येते की हा अंबरखाना असू शकते. आणि इथे दोन मोठमोठे टाकेसुद्धा आहेत.
तर हे कोठार बघितल्यानंतर आपला गड इथे पूर्ण होतो. तर आता हा ब्लॉग इथेच संपूया आणि भेटूया स्वराज्यातील आणखी एका नव्या किल्ल्यावर. जय भवानी, जय शिवाजी.